जय हिंद विद्यार्थी मित्र, आपलं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल आर्मी पोलीस मार्गदर्शन केंद्र समर्थ करिअर अकॅडमी वडूज सातारा. मित्र, आज आपण अग्निवीर भरती, आर्मी अग्निवीर भरतीची जे शारीरिक मोजमाप असते याच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. यामध्ये आत्ता आपण आजचा जो व्हिडिओ बनवतोय या व्हिडिओमध्ये आपण आर्मीसाठी चेस्ट, छाती याची मर्यादा किती आहे, छाती कशी फुगवायची, यामध्ये किती न वाढ झाली पाहिजे, न फुगवता छाती किती बसली पाहिजे, फुगवल्यानंतर किती झाली पाहिजे, हे आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहे. आजचा आपण या ठिकाणी पाहू शकतोय आपल्या समर्थ अकॅडमीचा साप्ताहिक डेमो या ठिकाणी सुरू आहे आणि या साप्ताहिक डेमोमध्ये आपण आता हा जो ग्रुप आहे आपला इथं समोर बसलेला हा आर्मीचा ग्रुप आहे. हे सर्वच मुलं नवीन आहेत, आत्ता नुकतेच 12वी पास झालेत, कोण मागच्या वर्षी झाले, एखाद्या भरतीचा अनुभव आहे किंवा अगदीच नवीन आहेत निम्म्यापेक्षा जास्त. किती जण आता पहिल्यांदाच भरतीला उतरताय बघा, यामध्ये जवळपास 80% मुलं ही काय आहेत तर हे पहिल्यांदाच भरतीला उतरतात, यांना भरतीचा अजून अनुभव नाही आणि यासाठी साप्ताहिक डेमो आणि या डेमोमध्ये शारीरिक मोजमाप घेणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून यांच्या भरतीमध्ये उंची, वजन, छाती याला कोणताही मार्क दिला जात नाही, परंतु यामध्ये फेल केलं जाऊ शकते. जर यामध्ये आपण कमी पडलो, कमी बसलो तर मात्र या प्रोसेसमधनं आपल्याला फेल केलं जातं. त्यामुळे ही मर्यादा, ही प्रोसेस खूपच महत्त्वाची आहे आणि यामध्ये आज आपण छातीसाठी फक्त व्हिडिओ करत आहे, जेणेकरून छाती यातला एक विद्यार्थी उभा राहा, या विद्यार्थ्याची आपण छाती, आता छाती मोजत असताना पहिल्यांदा टी शर्ट, बनियन जे काय आहे अप्पर बॉडीवरचं ते सर्व काढावं लागतं. टी शर्ट काढ, ठेव तिथंच. सर टेप द्यावं जरा. यामध्ये नाव काय आहे तुझं? देवा ठोंबरे. कुठून आलाय? जत, सांगली जत या ठिकाणून हा विद्यार्थी प्रशिक्षणासाठी आलेला आहे. या ठिकाणी सर्वप्रथम न फुगवता नॉर्मल छाती ही कमीत कमी 77 सेंटीमीटर भरली पाहिजे, 77 कमीत कमी आहेत. त्यापेक्षा जर का आपली छाती कमी बसली तर आपल्याला यामध्ये फेल केलं जाऊ शकतंय. तर या इथं मागे पलीकडे याची छाती न फुगवता 86 आपण पाहू शकतो या ठिकाणी 86 एवढी छाती आहे. आता याच छातीला फुगव, यामध्ये दीर्घ श्वास घेतला, छातीमध्ये फुगवलाय, 86 91 या ठिकाणी आपण बघू शकतोय न फुगवता नॉर्मल उभा, नॉर्मल छाती ही 86 आहे आणि फुगवल्यानंतर याची 91. यामध्ये जास्त हात हलवून चालत नाही, भरतीला गेल्यानंतर तुम्हाला फक्त एवढेच पोझिशन करायचे असते. आता यामध्ये सुद्धा सर्वप्रथम पहिल्यांदा नॉर्मल जेवढी आपल्याला कमी छाती देता येते, यामध्ये जेवढी कमी राहील छाती एवढी आपण कमी छाती नॉर्मल श्वास, अगदीच काय नाही जमलं तर नॉर्मल रिलॅक्स श्वास इन आउट इन आउट, आणि फुगवायच्या वेळेस अप, जेवढं पोट आहे तेवढं पूर्ण उचलायचं आहे.
मणका पुढे दाबायचा, छाती पुढे दाबायची आणि यानंतर विंग्स आहेत ते दाबायची या बाजूला. घे एकदा अप आणि हे हात जरा प्रेस करायचे, बॉडीला दाबायचे. एवढेच पोझिशन फक्त करायचे. Down, relax, normal, up. या पोझिशन मध्ये छाती फुगवायचे, डाऊन, रिलॅक्स. आणि हे आपण आठवड्यातून एकदा जरी आपण घरी करत राहिलो तरी आपल्याला भरतीला गेल्यानंतर कुठलाही यामध्ये अडचण येणार नाही. आणि आपली छाती ही नॉर्मल 77 कमीत कमी, त्यापेक्षा किती असेल तरी चालेल. आणि फुगून यामध्ये 5 सेंटीमीटरचा फरक झाला पाहिजे, म्हणजे 77 प्लस 5 म्हणजे 82 हा कमीत कमी. याच्यावर जर का तुमची छाती सपोज 90 सेंटीमीटर भरली तर 5 न फुगली पाहिजे, 90 प्लस 5 असा यामध्ये रेशो आहे. हे बसून आणि या ठिकाणी आपण अकॅडमीमध्ये प्रत्येक आठवड्याला यांची छाती, उंची, वजन, त्याचबरोबर मैदानी परीक्षा आणि लेखी परीक्षा अशा पद्धतीचा पूर्ण डेमो हा घेत असतो. आणि असेच आर्मी भरतीविषयी, पोलीस भरतीविषयी व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ समर्थ करिअर अकॅडमीचे व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.